सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत दैनिक देशोन्नती बुलढाणा जिल्हा आवृत्तीचे संपादक आणि सुप्रसिद्ध लेखक, विचारवंत आणि ज्येष्ठ पत्रकार श्री Rajesh Rajore सर. आणि सर हे महाराष्ट्र शासन पुरस्कृत अधिस्वीकृतीधारक पत्रकार देखील आहेत. पत्रकारितेच्या क्षेत्रात तब्बल अडतीस वर्षांचा अनुभव आहे. संपादकीय, जाहिरात आणि वितरण या तिन्ही पातळीवर उत्कृष्ट कार्य करणारे पत्रकारितेतील वास्तव्य बहुचर्चित पुस्तकाचे लेखक देखील आहेत आणि अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांचे मानकरी अशी त्यांची ओळख आहे. तर सरांचं मी सर्वप्रथम स्वागत करून या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, आपण आपला सुरुवातीला परिचय करा.
ओम शांती.
ओम शांती.
मी Rajesh Rajore, संपादक दैनिक देशोन्नती, बुलढाणा जिल्हा आवृत्ती.
Yes sir.
वास्तविक गेल्या चाळीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात आहे आणि श्री संत गजानन महाराजांची नगरी शेगाव येथून मी पत्रकारितेची सुरुवात केली एकोणीसशे चौऱ्याऐंशी या साली, जेव्हा मी नुकतंच दहावी उत्तीर्ण झालो होतो.
हं. हां. अच्छा.
आणि त्यानंतर तेव्हापासून पत्रकारितेचा एक छंद मी जोपासला आणि नंतर याच पत्रकारितेच्या छंदाचं व्यवसायात रूपांतर झालं आणि आज मी संपादक म्हणून कार्यरत आहे.
हं.
या यापूर्वी मी दैनिक महासागर या वर्तमानपत्रात आठ वर्ष काम केले आणि सन एकोणीसशे ब्याण्णव पासून दैनिक देशोन्नती, शेतकऱ्यांसाठी खूप गाजलेलं बहुचर्चित असं हे प्रकाश पोहरे मालक आहेत त्यांचं वर्तमानपत्र, याच्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून काम करत आहे संपादक म्हणून. आजतागत त्याच वर्तमानपत्रात मी आहे, हीच माझी तशी ओळख.
हं.
पत्रकारितेच्या क्षेत्रात आल्यानंतर पत्रकारिता करताना कटू अनुभव, चांगले अनुभव खूप चाळीस वर्षात जमा झाले. वेगवेगळ्या मोहीम, आघाडी वगैरे सर्व लढल्यात. पत्रकारितेच्या क्षेत्रात जर योगदान द्यायचं म्हटलं असेल तर पत्रकारितेतील वास्तव हे एक पुस्तक मी लिहिलेलं आहे आणि या पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकामध्ये पत्रकारितेत जे काही गैरप्रकार चालतात, जे अन्याय अत्याचार पत्रकारांवर होतात आणि पत्रकार लोकांवर करतात, तो भाग याच्यामध्ये आहे.
अरे वाह! <chuckles> हां, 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 हां.
आणि ह्या पुस्तक जेव्हा लिहायला घेतलं, सुरुवातीला एक वर्ष हा कॉलम चालला देशोन्नतीमध्ये आणि त्याचं नंतर पुस्तकात रूपांतर केलं, तर तेव्हा सर्व पत्रकारांमध्ये ओरड होत होती माझ्या विरुद्ध की हे पत्रकारितेतले क्लू पॉईंट दाखवत आहे.
हां. अच्छा. <laughs>
परंतु एक माझं असं म्हणणं होतं की पत्रकारिता जे सर्व क्षेत्रातले गैरप्रकार दाखवते, त्या पत्रकारितेत जर काही गैरप्रकार असतील तर ते मग कोणी मांडायचे, ते कोणी चव्हाट्यावर आणायचे, ते पण कोणीतरी पत्रकारांनी मांडलं पाहिजे.
हो. बरोबर. हां, हां, हां.
त्यामुळे यामध्ये सर्व पत्रकारितेतले गैरप्रकार मांडण्यात आले आणि हे पुस्तक नंतर नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, संत बहिणाबाई चौधरी, कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ जळगाव खानदेश यामध्ये जर्नलिझमच्या याच्यासाठी संदर्भ म्हणून हा ग्रंथ सुद्धा तिथं लावण्यात आला विद्यापीठाने.
बरोबर. हां. अरे वाह!
<chuckles>
अशा पद्धतीने हे पत्रकारितेतील वास्तव, याच्या चार आवृत्त्या निघाल्या. आतापर्यंत जवळपास दहा ते बारा हजार पुस्तकाची विक्री झालेली आहे. आणि हे पुस्तक पत्रकारितेतली गैरप्रकार मांडणाऱ्यामध्ये असं म्हणजे बहुचर्चित राहिलं. या पुस्तकाचं सर्व श्रेय देशोन्नतीतून पत्रकारिता करत असताना आलेल्या अनुभवाला आहे असं मला म्हणता येईल. दुसरं पुस्तक एक माझं निघालेलं आहे, ते आहे यांच्या लाथा त्यांचे बुक्के.
<chuckles> हो.
म्हणजे विदा करंदीकर विदा करंदीकर सरांची कविता आहे, सारे सारे घोडे बारा टक्के यांच्या लाथा त्यांचे बुक्के.
अच्छा. <chuckles> हां. हां, हां, हां. हं.
तर हे पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र टाइम्सचे तत्कालीन संपादक भरतकुमार राऊत यांनी केलेलं होतं. या पुस्तकाला याच्यामध्ये जे काही लेखसंग्रह आहेत माझे, त्याचा हा पुस्तक हे तयार केलेलं आहे.
हं. हं.
अशी दोन पुस्तकं निघालेली आहेत आणि सध्याही मी विद्यार्थी आहे असं मानतो आणि माझं पीएचडी संशोधनाचं काम डॉक्टर बी के सोमनाथ वडनेरे भाईजी यांच्या मार्गदर्शनाखाली, माझे गाईड आहेत doctor Sudhir Bhatkar, H O D journalism, Sant कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेला आहे. माझा प्रबंध विद्यापीठाला सादर झाला आहे. आगामी एक महिन्याच्या कार्यकाळात त्यामध्ये पीएचडी सुद्धा, पत्रकारितेत पीएचडी त्या माध्यमातून करता येईल.
हं.
असा एकंदरीत पूर्ण पत्रकारितेमध्ये म्हणजे हा थोडक्यात माझा परिचयातला भाग आहे.
<chuckles> Yes, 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 yes.
बाकी आपण जसं प्रश्न विचाराल त्या पद्धतीने मला उत्तर देता येईल.
Yes, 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 yes. तुमचं सर्वप्रथम अ, आम्ही अभिनंदन स्वागत करतो कारण तुम्ही पी-एच-डी आता एक महिन्यानंतर तुम्हाला ते पदवी मिळणार, पण त्या अगोदरच तुम्हाला <chuckles> तुमचं आम्ही मनःपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो सर. आता सर मला एक विचारायचं तुम्ही जे अ, पुस्तक लिहिलं पत्रकारितेतील वास्तव, तर या पाठीमागची तुम्हाला प्रेरणा कशी काय मिळाली? की आपण अ, जसं पत्रकार हा सगळ्यांना न्याय देणारा असतो. स प्रत्येकाला न्याय मिळवून देतो आणि जनतेचा आवाज म्हणून हा पत्रकार आपल्या पेपरमध्ये लिहित असतो. तर तुम्ही वास्तव पत्रकारितेमधील वास्तव ही प्रेरणा तुम्हाला कशी काय मिळाली?
याचं असं आहे की पत्रकारिता करत असताना जेव्हा आपण चौकस बुद्धीने सर्व सामाजिक क्षेत्रात बघतो तेव्हा हे लक्षात येतं की पत्रकारितेमध्ये सुद्धा गैरप्रकार आहेत आणि मग हे गैरप्रकारामुळे पत्रकार कुठेतरी समाजाला न्याय देण्यासाठी कमी पडतो.
हां. हो. अच्छा.
आता समजा काही पत्रकार इन्शुरन्सचे अधिकारी झाले किंवा एल I सीचे एजंट झाले, तर मग त्यावेळेस त्यांना जर कोणाकडून पॉलिसी घ्यायची असेल, आयुर्विमा घ्यायचा असेल, तर मग त्या उद्योजकाच्या विरुद्ध ते लिहू शकणार नाही.
हो. हं.
असे असे पत्रकार असतात. तर तसे ते वेगळे वेगळे फायदे घेणारे पत्रकार असले की मग पत्रकारिता बदलून जाते आणि त्यामुळे म्हणजे प्रेस शब्दाचा गैरवापर, पत्रकारिता
हां.
म्हणजे बरोबर न करताही प्रेस शब्द मिरवणे, पोलिसांना दाखवणे की आम्ही प्रेसवाले आहोत, आणि मग अशा पद्धतीने त्याचा गैरवापर करणे किंवा नेहमी निष्ठा बदलणे किंवा पत्रकार परिषदमध्ये काहीतरी खाणे पिणे किंवा गिफ्ट घेतल्याशिवाय बातमी छापू नये, अशा पद्धतीची जी अनैतिक पत्रकारिता ज्याला आम्ही म्हणतो तो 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 प्रवेश पत्रकारितेत झाला असल्यामुळे पत्रकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि लोकांना असं वाटायला लागलं यांनी जर ही बातमी छापली तर याला काहीतरी मिळालं नसेल म्हणून यांनी ही बातमी छापली, किंवा यांनी जर ही बातमी छापली तर याला कोणीतरी दुसऱ्यांनी पैसे दिले असतील म्हणून यांनी ही बातमी छापली.
हां. हं. हां.
म्हणजे एवढा अविश्वास पत्रकारितेमध्ये जेव्हा निर्माण व्हायला लागला तेव्हा पत्रकारितेमधील गैरप्रकार चव्हाट्यावर आणून त्या पत्रकारितेला वचक बसवणे, गैरप्रकाराला वचक बसवणे आणि चांगल्या पत्रकारितेची कदर या दृष्टिकोनातून लिखाण करणे आवश्यक होतं.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे मग मी त्या बाजूने वळलो आणि विशेष म्हणजे आमचे संपादक प्रकाशजी पोहरे यांनी मला परवानगी दिली पत्रकारितेमध्ये पत्रकारितेत राहून पत्रकारितेच्या विरुद्ध लिहिणे आणि त्यांनी छापणे एक वर्षभर, याला फार मोठं म्हणजे आपण त्याला हिंदीत जिगर म्हणतो, जिगर लागतं, तर तो जिगर प्रकाशकडे होता आणि त्यांनी तो दिला.
<chuckles> बरोबर, बरोबर, बरोबर. <chuckles>
त्यामुळे त्या अतिशय चांगल्या पद्धतीने ते सर्व गैरप्रकार यामधले जर तुम्ही अनुक्रमणिका जर लक्षात घेतली या पुस्तकातली तर खूप गमतीशीर आहे.
हो, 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 हो.
म्हणजे पत्रकार म्हणजे बायको नोकरीवर पत्रकार बिनफिकीर असा एक याच्यातला चॅप्टर आहे. त्यानंतर वर्तमानपत्र सृष्टीत फक्त एक रुपयाचे किंमत युद्ध, म्हणजे एक रुपये किमतीत कोणीही वर्तमानपत्र कधी चालू शकत नाही, मात्र हे वर्तमानपत्र एक रुपयात देतात कसे?
हो. हो.
पुणे लुटून साताराला दान करण्याचा हा प्रकार, म्हणजे जाहिरातदारावर बर्डन टाका आणि राजकीय, आणि त्यामध्ये कसा एक पेड न्यूजचा प्रकार चालतो वर्तमानपत्रामध्ये.
हं.
निवडणुकीच्या काळामध्ये तो मोठ्या प्रमाणात असतो, कारण की निवडणूक काळाची निवडणूक आयोगाची खर्चाची मर्यादा असते, ती मर्यादाच्या आतमध्ये खर्च करावा लागतो आणि जो हा खर्च जास्त होतो म्हणून ते पेड न्यूज प्रकार चालतो, तर तो पेड न्यूजचा गैरप्रकार.
हं, हं. हो. बरोबर.
त्यानंतर शासकीय दलालकी पत्रकार, अनेक पत्रकारांनी शासकीय दलाली सुरू केलेली होती. न्याय न देऊ शकणाऱ्या पत्रकार संघटना, पत्रकार परिषद भेटवस्तू आणि ओल्या पार्ट्या, पत्रकारांनी म्हणजे नोकर पत्रकार, मालक पत्रकार, म्हणजे काय हे सर्व पत्रकारितेतील टेबल न्यूज, पत्रकारितेमधील पेड न्यूज, म्हणजे मोठ्या पेपरची वार्ताहरांची दुकानदारी, असे खूप सारे अनुक्रमणिका याच्यामध्ये पन्नास भाग मी दिलेले आहेत. हे दाखवतात की पत्रकारितेमधील गैरप्रकार.
हं, बरोबर.
म्हणजे गंमत अशी आहे, तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगतो बघा, की जेव्हा हे वर्तमान पुस्तकाचं लिखाण झालं तेव्हा जकात नाका होता बघा, एक्ट्राय त्याला म्हणतो आपण.
बरोबर. हां.
आता अमरावती महानगरपालिके अमरावती महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका यामधून जी वर्तमानपत्र निघतात त्यांनी जी स्वतःची खपाची आकडेवारी दाखवली होती की एवढा एवढा खप आमच्या वर्तमानपत्राचा आहे, आणि त्यांनी शासनाला ती सादर केली होती, शासनाने ती मान्य केली होती.
हो, येस, येस, येस. बरोबर.
त्याच्यासाठी शासनाचे एक तर ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन हा डिपार्टमेंट आहेच समजा ऑडिटसाठी, आणि शासनाचा सुद्धा जनसंपर्क महासंचालनालय विभाग हे त्याच्यावर देखरेख ठेवतं.
हो. बरं, बरोबर.
तर ते सर्व आकडेवारी जी आहे त्याची जर टोटल लावली तर तेवढा कागद हा तर कधी तयारच झाला नाही, तो सोडून द्या, परंतु तेवढा कागद महानगरपालिकेच्या क्षेत्रातच आला नाही, कारण की महानगरपालिकेमध्ये तेवढा कागदावर एक्स्ट्रा भरल्याच गेला नाही.
<chuckles>
मग एक तर तो कागद तेवढा आला नाही, किंवा ह्या वर्तमानपत्राची आकडेवारी खोटी आहे, किंवा या वर्तमानपत्रांनी त्या ऑक्ट्रा चोरलेला आहे.
हं, हं, हं. हो, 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 हो.
अशा खूप साऱ्या गमती जमती विसंगती असतात.
<chuckles>
तर त्या सर्व विसंगती मांडण्याचं काम त्या पुस्तकातून झालेलं आहे.
अच्छा.
फक्त हेतू हाच होता, शुद्ध प्रामाणिक हेतू होता की पत्रकारिता अधिक शुद्ध व्हावी, अधिक पवित्र व्हावी आणि पत्रकारिता खऱ्या अर्थाने न्याय देणारी ठरावी, हाच त्या पाठीमागचा हेतू होता.
अ, तुमचा शुद्ध होत हेतू होता, की जसं आपण बघतो, की प्रत्येक क्षेत्रात काही चांगली लोकं असतात, काही वाईट लोकं असतात. असं कुठलं क्षेत्र नाही, की तिथं सगळीच चांगली लोकं आहेत. तसं तुम्ही पत्रकारितेमध्ये मेजॉरिटी चांगली लोकं आहेत आणि काही वाईट लोकांमुळे पत्रकारिता बदनाम होते आणि त्यापासून वाचण्याचा तुमचा हा प्रयत्न, की पत्रकारितेला बदनामीपासून वाचवण्याचा हा तुमचा प्रयत्न. तर ह्यातले असे काही विशेष, विशेष अ, अनुभव जर जरा तुम्ही सांगितले, की ते श्रोत्यांना देखील ऐकायला बरं वाटेल आणि तुम्हाला <clears throat> कधी प्र याला प्रतिकार झाला का आणि कशाप्रकारे प्रतिकार झाला? ते देखील आम्हाला ऐकायला बरं वाटेल.
कसं आहे, तुम्ही कुठलंही काम करायला निघालं तर त्याला चांगले आणि वाईट आणि त्याच्याकडे बघणारे दृष्टिकोन वेगळे वेगळे असू शकतात, परंतु तुम्ही तुमची रेषा जर मोठी करायला निघाले तर निश्चित ती मोठी करता येते आणि तुम्ही तुमच्या तत्वानुसार आणि तुमच्या ध्येय धोरणानुसार चालायला पाहिजे.
हो. हो. हो.
वास्तविक जेव्हा हे काम मी हाती घेतलं त्याच्यानंतर लगेच दोन हजार सात मध्ये, म्हणजे मी ब्रह्माकुमारीला खूप मोठ्या प्रमाणात याचं श्रेय देईन, दोन हजार सात मध्ये मी मीडिया विंगशी जोडलो. म्हणजे मी माउंट आबूला आलो आणि त्या ठिकाणी ब्रह्माकुमारीचा जो मीडिया विंगचा कार्यक्रम व्हायचा त्याच्यामध्ये पहिल्यांदा सहभागी झालो आणि त्या ठिकाणी सकारात्मक पत्रकारितेची एक वेगळी प्रेरणा मिळाली आणि सकारात्मक पत्रकारिता आपण केली पाहिजे आणि ते तेच आपल्याला ध्येय धोरण ठेवलं पाहिजे अशा पद्धतीची एक मनोमन शपथ मी त्या ठिकाणी घेतली.
अच्छा.
दोन हजार सात नंतर आस्थागत मी पत्रकारितेच्या प्रत्येक सेमिनारला, एक दोन सेमिनार काही कारणाने नसले झाले, परंतु मी मीडिया विंगच्या सेमिनारला माउंट आबूला हजर असतो. संपादकांचं हे सेमिनार होतं त्या ठिकाणी आणि ते पत्रकारितेमध्ये मूल्यनिष्ठ पत्रकारिता आणि प्रामाणिक पत्रकारितेसाठी, खूप सकारात्मक पत्रकारितेसाठी ते प्रेरणा देणारा असा सेमिनार असतो.
बरोबर.
त्या ठिकाणी आम्ही भारतातले सर्व जवळपास आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचो ते प्रोफेसर कमल दीक्षित.
बरोबर.
तर कमल दीक्षितजी जे आहेत ते मखनलाल चतुर्वेदी विश्वविद्यालय संस्थेचे अध्यक्ष होते आणि पत्रकारिता विश्वविद्यालयाचे, त्यांनी त्या ठिकाणी पत्रकारांमध्ये मूल्यनिष्ठपणा जप-, यावा, मूल्यनिष्ठ पत्रकारिता व्हावी यासाठी मूल्यानुगत मीडिया अभिक्रम समिती तयार केली आणि एकशे सदुसष्ट संपूर्ण भारतातील संपादक लोक जे नॉनव्हेज खाणार नाही, जे दारू पिणार नाहीत, जे पत्रकारिता प्रामाणिकपणे करतील अशा पद्धतीचे ते निवडले गेले आणि ते त्या समितीचे सदस्य झाले.
बरोबर.
आणि मूल्यनिष्ठ पत्रकारितेचा एक अंक सुद्धा मूल्यानुगत मीडिया अभिक्रम समितीचा मूल्यानुगत मीडिया नावाचं एक मासिक एक पत्रिका त्यांनी काढायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांनी मला संपादकही केलं, हा भाग वेगळा. परंतु मग पत्रकारितेला तेव्हापासून खूप जास्त प्रेरणा मिळाली. त्यानंतर दोन हजार मी ते तिथं कंटिन्यू येत गेलो आणि हॅमरिंग माझ्यावर होत गेलं. त्याचा परिणाम असा झाला की दोन हजार सतराच्या जवळपास मी दैनिक देशोन्नतीच्या बुलढाणा आवृत्तीचा हेड असल्या कारणाने मी त्याच्यामध्ये कोणतीही निगेटिव्ह बातमी पान एकवर घेणार नाही असा संकल्प केला.
हं. हं.
आणि पान एकवर दैनिक देशोन्नती बुलढाणा आवृत्ती तेव्हापासून आजपर्यंत कधीही कोणतीही खून, बलात्कार, दरोडा, निगेटिव्ह कोणतीही बातमी आम्ही पान एकवर घेतलीच नाही.
बरोबर.
ज्या काही अशा बातम्या असतील त्या आतील पानावर घेतल्या किंवा शेवटच्या पानावर घेतल्या. मग ही नवीन सकारात्मक पत्रकारिता.
हं.
त्यानंतर या सकारात्मक पत्रकारितेचा प्रचार प्रसार करण्यासाठी ठिकठिकाणी मीडिया सेमिनार, मी डॉक्टर बी के सोमनाथ वडनेरे भाईजी, शंतनू भाईजी सोबत, सुशांत भाईजी सोबत, त्याच्यानंतर प्रोफेसर कमल दीक्षित सरांसोबत आम्ही संपूर्ण भारतात ठिकठिकाणी यासाठी काम केलं. आणि परिणाम असा आहे की आज अनेक ठिकाणी सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य मिळत आहे. काही वर्तमानपत्रांनी तर एक एक दिवस ठरवला आहे की सकारात्मक पत्रकारितेचा दिवस, आणि आम्हीच त्या सकारात्मक.
बरोबर. बरोबर.
त्याचं दुसरं कारण असं होतं की असं वाटतं की निगेटिव्ह जर आपण समाजाला दिलं तर निगेटिव्हिटी वाढते. आपण त्याच त्याच गोष्टी निगेटिव्ह देऊ तर निगेटिव्ह, मग आपण पॉझिटिव्ह देऊ तर पॉझिटिव्हिटी वाढेल.
बरोबर.
मग या हिशोबाने पत्रकारितेला आम्ही सुरुवात केली.
बरोबर.
यामध्ये आणखीन एक गंमत अशी आहे, म्हणजे ती पण कशा म्हणजे पत्रकारितेमध्ये अनेक घटनांचा चमत्कार कसे होतात, तर त्यावेळेस संपादक मंडळामध्ये प्रोफेसर कमल दीक्षित यांनी माझं नाव डॉक्टर Rajesh Rajore असं छापलं.
हं, हं.
त्यावेळेस आजच्या म्हणजे आठ दहा वर्ष अगोदर, दहा बारा वर्ष अगोदर मी डॉक्टर नव्हतो.
<laughs> हो, हो, हो.
मी भाईजींना फोन केला आणि म्हटलं भाईजी ओम शांती. भाईजी म्हणाले नमस्कार. म्हटलं भाईजी तुम्ही संपादक मंडळात घेतलं इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही माझं नाव अशा पद्धतीने छापलं आहे तर मला ते मी डॉक्टर नाही आहे. त्यांनी सांगितलं की अरे असं आहे की तुम्ही डॉक्टर होऊन जा. <laughs> होऊन जा म्हणजे कसं होऊन जा?
<laughs>
बोले आप पीएचडी कर लो. मला सर पीएचडी कैसे कर लो, कोई आसान काम है पीएचडी होना.
हं.
तो बोले त्यांनी भाई सोमनाथ भाई वडनेरेंना बोलावलं, ते नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमध्ये आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली की राजोरे साहेबांना याच्यानंतर पीएचडी करण्याची जबाबदारी तुमची आणि ही जबाबदारी तुम्ही स्वीकारा.
हां. हां.
त्यांनी अतिशय आनंदाने स्वीकारली.
अच्छा.
आणि बघा तेव्हा माझ्याकडे टेन प्लस टू ओनली एवढंच डॉक्युमेंट होते.
त्याच्यानंतर मला भाईंनी आपल्या व्हॅल्यू एज्युकेशन मध्ये मला बी ए केलं.
Yes, yes, yes.
त्यानंतर रेग्युलर मी त्या ठिकाणी ऍडमिशन करून M A in M C J master of communication journalism केलं. त्यानंतर मग मी पीएचडी रजिस्ट्रेशन केलं आणि आता आगामी एका महिन्यात ते पीएचडी होणार आहे.
हां.
म्हणजे एक प्रेरणा बघा कशी होते पॉझिटिव्हिटीची. जर कोणी असं तुमच्या नावाच्या समोर डॉक्टर छापून दिलं आणि त्यांनी प्रेरणा दिली की नाही तुम्ही होऊ शकता आणि तुम्ही करू शकता, त्यांचं सात्विक बळ होतं.
<chuckles> हं.
प्रोफेसर कमल दीक्षित सरांचं सात्विक बळ होतं आणि ते सात्विक बळ मला प्रेरणा देणारं ठरलं आणि आज मी त्या तिथपर्यंत जाऊ शकलो. अशा अनेक गोष्टी आहेत की त्याला पाहून मग अनेक निगेटिव्हिटीचे पत्रकारितेमधील जो प्रकार होता तो आम्ही थांबवण्याचा प्रकार प्रयत्न केला. अनेक निगेटिव्हिटीच्या बातम्या लोकांना सांगून सांगून किंवा आतल्या पानावर टाका, शेवटच्या पानावर टाका, यांनी समाजाचं नुकसान होतं, या सर्व गोष्टी आपण समजून सांगण्यामध्ये यशस्वी ठरलो आणि ह्या सर्व गोष्टी घटनाक्रमाने आपण चांगल्या बाबीने आल्या.
हं.
आता पत्रकारितेमध्ये जर म्हटलं तुम्ही की काही वाईट अनुभव असतात, हो असतात, पण त्यांचा उजाळा देणे मला काही आवडत नाही.
हं.
काय त्याच्यामध्ये ते येणारच आहे, कारण की तुम्ही जेव्हा कुठली गोष्ट करायला जाता तर त्याचे प्लस आणि मायनस दोन्ही गोष्टी असतात आणि त्या सर्व प्लस मायनस मध्ये हा सर्व भाग सातत्याने होत राहतो.
बरोबर. <chuckles> हो. Yes, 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 yes.
परंतु Positivity खूप छान आहे.
Yes.
पत्रकारिता करताना चाळीस वर्षामध्ये खूप आनंद आला, खूप चांगल्या चांगल्या लोकांशी मला भेटता आलं. बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत भेटून चर्चा करता आली, मला प्रमोद महाजनसोबत भेटून चर्चा करता आली, मला गोपीनाथजी मुंडेंसोबत राजकीय मोठ्या मोठ्या दिग्गज नेत्यांसोबत भेटण्याची आणि त्यांच्याशी चर्चा करण्याची, त्यानंतर मला आध्यात्मिक क्षेत्रातले मोठ्या लोकांशी बोलण्याची चर्चा आली.
अरे वाह!
स्वतः मी जानकी दिदींना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. बाकी मी आलो त्यावेळेस प्रकाशमणी दिदीची होत्या. म्हणजे अशा सर्व गोष्टी मला यांच्या संत महात्मे आचार्य रत्नसुंदर सुरेश्वरजी महाराज यांच्यासोबत तर एक वेळ माझा असा चर्चालाप होत असताना मी त्यांना विचारत होतो की एवढे मोठे मोठे धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम होत असताना समाजामध्ये वाईट प्रवृत्ती काही कमी होतच नाही, मग तुमच्या धार्मिक कार्यक्रमांचा म्हणजे अर्थ तरी काय होतो? तर त्यांनी जे सांगितलं ती गोष्ट पण म्हणजे समजून घेण्यासारखी आहे की आमच्याकडे लाखोच्या संख्येने आजही डॉक्टर प्रदीप मिश्रा सरांच्या कथेमध्ये लाखो लोक जातात, अनेक लोक लाखोच्या संख्येने आमच्याकडे कार्यक्रमाला येतात, परंतु ते इकडून ऐकतात आणि इकडून सोडून देतात, ते त्याच्यावर अंमलबजावणीच करत नाही आणि त्यामुळे मग त्यांच्यात फरक येत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
वास्तविक जे कोणी लोक अध्यात्मामध्ये गेलेले आहेत त्यांनी त्यांच्या वर्तणुकीतून जर काही बदल झाला, तो जर समाजासमोर ठेवला, नातेवाईकांसमोर ठेवला, मित्रांसमोर ठेवला, तर मग त्याच्यापासून लोक प्रेरणा घेतील की हो हे बदलले, हे कसे बदलले, हे ब्रह्मकुमारीमुळे बदलले, हे कसे बदलले, हे त्या अमुक संतांच्या सानिध्यात आल्याने बदलले, हे कसे बदलले, यांनी ही भागवत कथा पुराण ऐकल्यानंतर ह्यांच्यात बदल झाला. तर तो बदल समाजात अपेक्षित आहे आणि तो बदल स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन ही जी संकल्पना आहे खूप महत्वाची ब्रह्मकुमारीची, तो या ठिकाणी दिसून येतो.
बरोबर.
तर ह्या सर्व गोष्टीसाठी काम करावं याची आवड निर्माण झाली आणि खूप चांगल्या पद्धतीने हे सर्व मिळून काम करताना एक पत्रकारितेचा म्हणजे एक उत्साह, एक आनंद आणि पत्रकारिता आपण त्या कामी लावत आहोत याचं एक चांगलं समाधान मला या ठिकाणी लाभत आहे.
सर, तुम्ही खूप चांगली बातमी सांगितली, की आम्ही फ्रंट पेजवर चोरी, बलात्कार, दरोडे अशा काही घटनांना छापतच नाही. समाजाला बरोबर आहे, की सकाळी-सकाळी उठल्या-उठल्या जर अशा घटना वाचून मन हेलावतं आणि ते डोक्यामध्ये गेल्यावर त्याच अ, घटना वाढीस कारणीभूत ठरतात. जसं ब- ब- बोलतो, की आपल्या मनामध्ये जे जातं तेच नंतर होत पुढे होत राहतं. मला एक विचारायचं, तुम्ही जी संकल्पना ही केली, जेवढे कार्यक्रम राबवले तुम्ही, की आपल्याला प- प्रत्येक <clears throat> म्हणजे काही ठ- माध्यमांनी पण हे स्वीकारलं, की आपल्याला फ्रंट पेजवर पॉझिटिव्ह सकारात्मक बातमी दिली पाहिजे. तर त्याचा परिणाम काय जाणून आला का? का अशा काही घटना घडल्या का? का त्याचे काही विशेष काही अनुभव आहेत का?
विशेष त्याच्यामध्ये असे अनुभव आहेत, की समाजात निगेटिव्ह घटनांची चर्चा कमी झाली. हा एक महत्त्वाचा भाग आहे.
अच्छा.
म्हणजे ज्या लोकांना आपण भेटतो त्या म्हणतात, "हां, ठीक आहे, ते होत राहतं, ते आपण वाचायचंच नाही." अशा पद्धतीचा एक समज लोकांमध्ये झाला किंवा त्या बलात्कार काय करायचं वाचून, ती चोरी वाचून बाय काय करायचं आहे. ठीक आहे, हेडिंगमध्ये कळलं, छोटंसं संक्षेपमध्ये कळलं, शेवटच्या पानावर आलं, ते ठीक आहे. आणि समाज आहे शेवटी आणि समाजात सत्प्रवृत्ती आणि खलप्रवृत्ती हे दोन्ही प्रवृत्तीचे लोकं असतात.
हं.
आणि प्र- म्हणजे हे प्रवृत्तीचे लोकं थोडाफार प्रकार तो सर्व पण तो टक्केवारीने जर पाहिला ना, तर तो पाच टक्केही न- प्रकार नाहीये.
बरोबर.
तेव्हा त्या पाच टक्क्यावर कॉन्सन्ट्रेट करून, निगेटिव्हिटीवर कॉन्सन्ट्रेट करून आपण त्या आपला दिवस खराब करणे किंवा लोकांचं वातावरण खराब करणे किंवा भय लोकांमध्ये निर्माण करणे, ह्या गोष्टी बाजूला ठेवून जर आपण सकारात्मकरित्या पुढे गेलो, तर ते जीवन जगायला सुकर होतं, जीवन जगणं चांगलं होतं आणि जिगा- जीवना-
बरोबर. बरोबर.